Thank <laughs> you. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शक्त्रजी पवार साहेब या पक्षाचे पौसभा अध्यक्ष आदरणीय पवार साहेब राज्याचे भारताध्यक्ष आदरणीय पाटील साहेब लोकप्रिय खासदार आदरणीय डॉक्टर अभावजी खोले साहेब मान्यचे लोकप्रिय आमदार आदरणीय नेहमीजी लक्के साहेब आदरणीय ठाकरे साहेब कलेक्टर साहेब सर्वच सन्मान मान्य नगर अध्यक्ष राजेंद्रजी फाडके साहेब मान्य वर्पीजी सर्वच मंच आज या ठिकाणी पुणेच्या राष्ट्रवादी या कार्यालयात आपण आला त्याबद्दल मी आपले मनापासून स्वागत करतो आभार मानतो आज या पत्रकार परिषदेला जे विविध फायनान्स तथा वृत्तमंत्र्यांचे प्रतिनिधी आहेत त्यांचे बरेचसे स्वागत या ठिकाणी विनंती करून त्यांनी या ठिकाणी आदरणीय चंद्रजीत पवार से राम자치 अध्यक्ष आमदार जयंत पणतीच साहेब संसद रत्न खासदार अहमदनगर दक्षिण लोकसभाच्या त्याचप्रमाणे देशामध्ये ज्या शरदचंद्रजी पवार कोविड सेंटरचा गौरव वाढला नामोल्लेत झाला आणि ज्याला संपूर्ण देशाने डोक्यावर घेतलं त्या मी अनुभवलेला कोविड या पुस्तकाचं आज या ठिकाणी पवार साहेबांच्या हस्ते अनावरण होत आहे त्याबरोबर लोकसभेच्या अहमदनगर जागेच्या संदर्भात देखील घोषणा होणार आहे आणि जी उत्सुकता आपल्याला होती की आमदार निलेश लंके काय करणार आपण त्यांच्या मागे सर्वजण पळत होता परंतु ते कुणालाही त्या ठिकाणी आपल्या ठिकाणा लागून देत नव्हते आणि म्हणून या सगळ्या सगळ्यामध्ये मी अहमदनगर जिल्ह्याचा अध्यक्ष या त्यानं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आलेल्या सर्व मीडियाचं आणि नेत्यांचं स्वागत करतो आणि प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब यांच्याकडं माहिती पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील सर्व पत्रकारांचं मी या पत्रकार परिषदेत स्वागत करतो आदरणीय साहेबांची पत्रकार परिषद या ठिकाणी सुरू होते आज मला विशेष आनंद वाटतो की बराच काळ मागच्या काळात निलेश टंकेंची आणि आमची कधी फारशी भेट होत नव्हती आज त्यांची भेट या ठिकाणी अतिशय जिवाळ्याने आणि प्रेमाने झालेली आहे निलेश पंके हे नगर जिल्ह्यातील एक फार मोठ्या प्रमाणात लोकप्रिय असणारा नेता व्यक्तिमत्व आहे सामान्य माणसांच्या साठी आपला नेता माझा नेता ही भावना नगर जिल्ह्यातच नाही तर आसपासच्या जिल्ह्यात देखील त्यांच्या कोविडच्या कामासरलेली आहे संकटाच्या वेळी धावून येणारा नेता ही निलेश लंकेंची आजपर्यंतची ओळख महाराष्ट्राला झालेली महाराष्ट्रात सर्वात उत्तम कोविड सेंटर चालवलं असेल तर तशा अनेक आहेत पण कोविड सेंटरच्या आज सुरू चालवणारा हा एकमेव नेता सापडला की ज्यांनी महाराष्ट्रातल्या जनतेला भूग आज आमच्या बरोबर पवार साहेबांना या ठिकाणी भेटत आले पवार साहेबांची विचारधारा ही त्यांनी कायम स्वीकारलेली आहे किंबहुनापूर्वीपासून साहेबांचं विचारधारेवर पवारसाहेब लहानपणापासून पवार साहेबांच्या नेतृत्वाचं त्यांना पवार साहेबांच्या व्यक्तिमत्वाचं त्यांना आकर्षण होते आणि म्हणून मागची विधानसभा लढवत असताना पवार साहेबांच्या विचारधारेने काम करायचा निर्धार त्यांनी केला आणि आज मधल्या काळात त्यांची ती भूमिका कायम राहिली साहेबांचा फोटो आणि त्यांच्या समोर फोटो ठेवून त्यांच्या पद्धतीनं काम करण्याचं काम हे निलेश लंके गेले काही वर्ष सतत करत आहेत मला आठवतं की कोविडच्या काळात त्यांनी किती कष्ट घेतले आणि त्यावर जास्त वेळ घेत नाही निलेश लंके हे पवार साहेबांना आज या ठिकाणी भेटायला आले निलेश लंकेनी पवार साहेबांच्या विचारधारेने इथून पुढेही सार्वजनिक काम सामाजिक काम करण्याचा सा निर्धार केलेला आहे आणि म्हणून त्यांचं मी या ठिकाणी राष्ट्रवादी पक्ष कार्यालयात साहेबांना भेटायला आले म्हणून मी पक्ष कार्यालयात त्यांचं स्वागत करतो आज मला खात्री आहे कि निलेश साथ के ला <laughs> <laughs> के की निलेश लगेंसारखे महाराष्ट्रात असंख्य तरुण आहे नवीन नेतृत्व आहे की ज्यांना पवारसाहेबांच्या नेतृत्वाची भुरळ आहे आज इतकं वय झालेलं असलं तरी तरुणाला लाजवेल एवढी माझे वाक्य मी मागे घेतो तरुणांना भुरळ पडते की एवढी ऊर्जा कशी आणि त्यामुळं आजही मी कालपासून निफाडच्या सभेच्यासाठी आम्ही नाशिकला गेलेलो काल, नाशिक गे काल सकाळपासून रात्री म्हणजे मला वाटतं की दीड वाजेपर्यंत येणाऱ्या प्रत्येकाला भेटायचं जळगाव जिल्ह्यातली लोकं आली त्यांना भेटायचं सकाळी पुन्हा आठ वाजता सकाळच्या राहुल गांधींच्या कार्यक्रमाला जायचं आत्तापर्यंत मध्ये विश्रांती न घेता अथकपणाने काम करणारा जी ईर्षा आहे आणि जिद्द आहे की आम्ही सगळ्यांनी पवार साहेबांच्याकडून घेतली पाहिजे अशी भावना महाराष्ट्रातल्या तमाम तरुणांची आहे त्यातलाच एक नेता ज्यांनी पवारसाहेबांच्या विचारधारेवर काम केलेलं आहे असे नेते आज पवारसाहेबांना भेटायला आले मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि पवार साहेबांना माननीय निलेश लंकेंना प्रयत्न निलेश लंके यांना आपल्याला संबोधित करायला विनंती करतो अशा ठिकाणी आपले सर्वांचे नेते ने आणि खऱ्या अर्थाने देशामधील ज्या ज्या महत्त्वाच्या घडामोडी ज्या ज्या विकासाच्या गोष्टी घडलेल्या आहेत त्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आपण गेले कित्येक वर्षापासून पासवाद ते आपले सर्वांचे नेते ने, नेते आदरणीय ने पवार साहेब त्यांनी आता आपल्याला संबोधित केलं असे आमचे नेते आदरणीय जैन पाटील साहेब तत्वाने काम कसं करावं असे त्यांनी लोकसभेमध्ये आपल्या राज्याचे प्रश्न मांडण्याचा नेहमी कळकळीने प्रयत्न केला जातो असे आमचे नेते आदरणीय खासदार रामाजी कोले साहेब दुसरे आमचे नेते आदरणीय राष्ट्रवादी पक्षाचे मला नेहमी वडील मार्गदर्शन करणारे आमचे हलकी तात्या आमचे दुसरे पण म्हणू शकतो आणि वडिलच्या नात्याने मला नेहमी थोडा सुद्धा देणारे आदरणीय प्रताप काका ठाकूर करणारे आदरणीय हलकी तात्या आमचे दुसरे बंधू पण म्हणू शकतो आणि वडीलच्या नात्याने मला नेहमी थोडा सुद्धा देणारे आदरणीय प्रताप काका आमचे सहकारी नेत्र श्रीगांध तालुक्याचे माजी आमदार राहुल दादा जगताप दुसरे आमचे त्यांनी विजेचा प्रश्न समजून घेऊन त्या ठिकाणी ट्रान्सफर देणारा आमचा एक दुसरा नेता म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो असे दादा गणपुरे आणि सर्वच आमच्या नगर जिल्ह्यातून आलेले ने सर्वच नेते मंडळी आज खऱ्या अर्थाने मला बऱ्याच पत्रकारांनी आज येत असताना विचारलं की तुम्ही आज पवार साहेबांकडं प्रवेश काढला आणि पवार साहेबांचे विचार झालेबरोबरच मला माझे विधानसभेची निवडणूक आजही आठवली दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीचा माझा प्रचाराचा शुभारंभ दसऱ्याच्या दिवशी दिवशी पवार साहेबांनी त्या ठिकाणी केला आणि लहानपणापासून पवार साहेबांचं नेतृत्व आणि पवार साहेबांच्या कामाचं त्या ठिकाणी नेहमी अभ्यास करणारा मी एक कार्यकर्ता तुम्ही पाहिला असेल कोविडच्या महामारीमध्ये भाऊ भावाला विसरले मुलं आईवडिलांना विचारले नवराबाई मी एकमेकाला का विसरले त्या काळात मी ज्यावेळेस आदरणीय शरद चंद्रजी पवार आरोग्य मंदिर सुरू केलं आणि पवार साहेबांच्या नावाने ते आरोग्य मंदिर सु सुरू केल्यानंतर एकतीस हजार लोकांना आपण उपचार देऊ शकलो म्हणजे ते सुद्धा एक असे अप्रत्यक्ष एक अदृश्य ताकद नेहमी साहेबांनी त्या ठिकाणी मला लाभलेली आहे मला आज या ठिकाणी जयंत पाटील साहेबांनी सांगितलं की मी या ठिकाणी भेटायला आलो आणि सगळ्यात महत्वाचं भेटत असताना मला त्या कोविडच्या कालखंडामध्ये जे काम केलं बावीस मार्चला लॉकडाऊन झाल्यानंतर पहिली ला लाट आली दुसरी लाट आली त्या सगळ्या कालखंडामध्ये मी त्या का कोविडशी संघर्ष करीत असताना ता मी किंवा आमचे सहकारी ज्या ज्या गोष्टी मला एकदम हृदयप्रसिद्ध झाल्या म्हणजे त्या घटना मी विसरू शकत नाही माझ्या जीवनामध्ये त्या घटना मी एका पुस्तकामध्ये लिहिल्या लिहिलेल्या आहेत आणि त्या पुस्तकाचं नाव नावसुद्धा मी अनुभवलेला कोविड ज्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नावाने आरोग्य मंदिर सुरू केलं त्या आरोग्य मंदिर मधल्या घटना असू किंवा लॉकडाऊनच्या घटना असून त्या सगळ्या ठिकाणी आपण एकदम सविस्तरपणे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे ते सुद्धा प्रकाशन आदरणीय नावाने झालं पाहिजे ही भूमिका होती त्यामुळे मी विनंती केली की साहेब मला शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नावाने आरोग्य मंदिर सुरू केलं त्या आरोग्य मंदिर मधल्या घटना असू किंवा लॉकडाऊनच्या घटना असून त्या सगळ्या त्या ठिकाणी आपण एकदम सविस्तरपणे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे का ते सुद्धा प्रकाशन आदरणीय पवार साहेबांच्या नावाने झालं पाहिजे ही भूमिका होती त्यामुळे मी पवार साहेबांना सुद्धा विनंती केली की साहेब मला तुमच्या हाताने लोकार्पण सोहळा करायचा आहे मी आदरणीय साहेबांच्या नावाने एक मागच्या काळात सुद्धा मी त्यांना सांगितलं की मी त्या ठिकाणी अँब्युलन्स बनवितो ती अँब्युलन्स म्हणजे फिरता दावखाना असणारे त्यामध्ये डॉक्टरांची सगळी टीम असणारे प्रत्येक वाढी वस्ती जाऊन डॉक्टर लोक चेकअप करणार त्या ठिकाणी जी होणार अशी अद्यावत म्हणजे आता आतापर्यंत कुठल्या मतदारसंघामध्ये अशी अँब्युलन्स नाही अशी एक अँबुलन्स साहेबांच्या नावाने बनवत आहे नगर जिल्ह्यातील सुद्धा उपस्थित सर्व संयोजकांचे धन्यवाद तुम्ही म्हटला की पवार साहेबांचे विचार झाले बरोबर तुम्ही आधी होता आता पुढे राहणार आहात विचारधारा आणि पक्ष एकच आहे ना साहेबांचं नेतृत्व आम्ही कधी सोडलं नाही ना तुम्ही पहा तालुक्यात राज्यात काहीतरी जरी चित्र स्पष्ट झालं असेल माझ्या सगळ्या पोस्ट पहा आतापर्यंत माझ्या आता पण कार्यालयात जाऊन पहा आदरणीय पवार साहेबांचा फोटो त्या ठिकाणी आहे ना कारण पवार साहेब हे आमच्या हृदयात आहे ना ही जागा तुम्ही घेऊ शकत नाही खासदारकीवडणुकीची साहेबांची माझ्या आतापर्यंत चर्चा नाही होती म्हणजे आम्ही कुठल्या आज पण साहेबांच्या विचारधारे बरोबर एकदा पण विचार समाजातील सर्वसामान्य लोकांना घेऊन चालणारा आहे

साहेबांच्या शेजारी बसलेले साहेबांची विचारधारा माझ्या आज पण होती काल पण उद्या पण असणार काल पण होती त्यापेक्षा वेगळं काय आहे कारवाई होईल बंदी अजून अजून काय मी कुठं ऐकलं पण नाही माझे कुठले पण नाहीत म्हणतात ना डोळ्याचं आणि कानाचं चार मोठं अंतर असतं मी प्रत्यक्षरित्या माझ्याशी बोलणं झाल्यानंतर त्या गोष्टीचं उत्तर देऊ शकेन चुकवण्याची तुमची तयारी आहे का वे प्रसंकित फायबर काही गोष्टी या एखाद्या गोष्टीचं प्रत्यक्षरित्या माझी जर एखाद्याशी चर्चाच नाही तर त्या विषयावर निष्फळ बोलण्यापेक्षा आपण न बोलले तर बरं खास तरकीबाबत काय भूमिका आहे इथ मी या सगळ्या प्रक्रियेतला एक सगळ्यात छोटा घटक त्या ठिकाणी सगळे नेते मंडळी बसलेले त्यामुळं नेते असल्यानंतर एखाद्या कार्यकर्त्याने ती सुसंस्कृतपणा पाळायची असते त्याच्यामुळे मी त्या गोष्टी न बोललेले पण संभाजी संभाजी महाराज खासदार अमोल कोल्हे तुमच्याकडे आले होते त्यावेळेस काही बोलले झाली का त्यावेळेस रामोल कोल्हे शिवपुत्र संभाजी महाराजांचे महाराज हे आमचं गेले कित्येक दिवसापासून आमचं चालू की मला माझ्या मतदारसंघामध्ये महानाट्य ठेवायचं कधी कधी त्यांचा तारखा ऍडजस्ट होत हुँद नव्हता आणि त्यांची आणि आमची तुम्ही जरा मागचा इतिहास पाहिला दोन हजार एकोणीसच्या आधीचा आम्ही एका एकत्र आमचे एक वेगळे संबंध एकदम भावासारखे संबंध नेहमी अधिकाराने एकमेकाला ने त्या ठिकाणी अधिकारवाणी सांगण्याचं काम करतो आणि नेमकं मी त्यांना हट्ट केला की खासदार साहेब तुम्ही मला फक्त या काळ बाजूने म्हणता की माझा भाऊ आहे भाऊ आहे आणि तुम्ही माझ्या मतदारसंघात मला महानाट्याला त्या ठिकाणी तारीख दिली पाहिजे नाही नाही त्यांनी त्याच वेळेस एक नियोजित कार्यक्रम सुद्धा कॅन्सल केला आणि मला माझ्या मतदारसंघामध्ये महानाट्य दिले आणि मी तर बऱ्याच पत्रकारांना आमच्या नगरच्या सुद्धा मीडियावाल्यांवर पत्रकारांना सांगितलं त्यांनी सांगितलं की ह्या सगळ्या ज्या खर्चाच्या बाजून ते काय केलं मला आज पण ते समक्ष कुठल्या गोष्टीचा त्या गोष्टीवर आम्ही विचार केला नाही त्या चर्चा सुद्धा नाही एक, एक प्रश्न आता तुम्ही या ठिकाणी आलेला पवार साहेबांच्या पक्षाचे सर्व नगर जिल्ह्यातले नेते तुमच्या बरोबर आधी पवार यांच्या पक्षातलं कोणीच दिसत नाही आम्ही सगळे बरोबरच आहेत ना दोन पक्ष आहे का आदरणीय साहेब आमच्या आपले सर्वांचे सर्व सर्व आदर साहेब इथे साहेब सांगतील तो आदेश नाही साहेबांच्या फक्त साहेबांच्या मंचावरून एवढं साहेबांच्या मंचावरून दुसऱ्या मंचावर जाणीव सोपे साहेब लयके साहेब लयके साहेब आजित दादांनी वेगळी भूमिका घेतल्यानंतर तुम्ही आजिषांसोबत गेला होता का की साहेबांपूर्ण होता

ファーレーションが上がりましたが、それはだ。やはりだ、ファーレーションが上がりました。 यांची सुद्धा द्यावी आणि हा निर्णय आम्ही सगळ्यांनी वसूल केला हा दुष्काळी चालू आहे सगळ्यांची साहित्य होती तिथे एमआय जी सी आली कारखानदारी वाजवली तिथे दुधाचा धंदा वाढण्याच्यासाठी काही काळजी घेतली आणि काळजी पाळजे कसं स्वीकारे की फार उत्सव जिथे नागरिक मुंबईत काम करतात त्या सगळ्यांना संघटित करण्याचा प्रयत्न सुद्धा आम्ही केला आणि त्याचं महत्वाचं कारण पाळजेने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मला आणि माझ्या विचाराला नेहमी पाठिंबा दिला अनेक वेळे तिथले विधानसभेचे सभासद आणि ज्यांना त्यांच्या पुढं दिले त्यांना रिव्ह्यू देण्याचं काम साध्याच्या जनतेने केलं आणि मग अशांचं काम करणारा आणि अत्यंत सामान्य परिस्थितीत पण अत्यंत कष्ट करणारा म्हणून आम्ही त्यांच्या येत पाहतो आणि त्या दृष्टीनं त्यांनी विधानसभेला संधी स्वतः त्यांच्या प्रचाराला गेलो सहभागी घेतल्या होते आणि ते विजय झाल्याच्या नंतर त्यांनी बारदेशच्या जनतेची सोय सेवा ही आखाद्याप्रमाणे साबित केली आणि त्यामुळं म्हणजे काही निर्णय त्यांचे झाले असतील असा नसते पण त्यांची बांधिंती जनतेची कामाही <कुँँँ> प्रमाणे होती आणि बांधिंती जनतेशी ते टिकवतात त्यांच्याशी आमची साथ ही कायम असते अनेक लोक हे विरोधी पक्षात जे असतात पण लोकांच्यासाठी काम करतात त्यांना मी प्रोत्साहन देतो आज त्याचं मी या ठिकाणी स्वागत करतो पक्षाच्या कार्यालयात जे आले पाणी खाते ते थोडं दुष्काळाचं संकट आहे मार्गाच्या भागामध्ये पाऊस पाणी करणे आणि अशा वेळेला शिकाशीचं काम करणारा लोकप्रतिनिधी असता आवश्यक आहे आणि ती गरज जनतेच्या वाढीवर लागते त्याचा आधार आम्हाला सगळ्यांना आहे त्यापेक्षा अधिक या आवश्यकता नाही जनतेची सेवा करण्याच्यासाठी ते कमी फायदा नाही आणि काही आवश्यकता तर लागली आमच्या साथ लोकांच्या सेवेसाठी त्याच्यावर राहील चला नमस्कार आम्हाला लंके साहेब जयंत पाटलांसोबत मुंबईत दिसतील की अमोल तुम्ही पवार साहेबांच्या सोबत आहात त्यांच्या विचारांच्या सोबत आहात असं म्हटलात मात्र तुम्ही अजितदादांची साथ सोडून तुम्ही पवार साहेबांसोबत आलात का हे क्लिअर काय करे ना <laughs>

इलेक्शनच्या शिस्तीमध्ये विदय केला आणि स्वतः पदाचे जे होते त्यांना कमी केले आज विरोधी पक्षनेता एका आणि केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळाचे दोन अशा तिघांना त्याची निवड करायचा अधिकार आहे त्याचा स्वच्छ अर्थ आहे की फक्त मोदी त्यांना त्या ठिकाणी निवडलं जाईल तर एका सभास्तराचे विचारधारा त्याची स्वतः त्याची काही कमी करणार नाही आणि म्हणून केंद्राचे दोन प्रतिनिधी जे असतात त्यांचे आहे आणि त्यावर हवं तशा नेहमी होतील त्याच्या आमच्या म्हणा शंका नाही तुम्ही आता मला भेटला त्याचा काही खरं असं करत नसतो त्यांनी काही सांगितलं नाही राजकारणाची व्यक्तिशी चर्चा केली नाही त्यांनी खरं काय करावं याबद्दलसुद्धा ते नाही ते आम्ही उल थँक्यू